अहमदाबादच्या विमान अपघातात एकूण 242 जणांचा समावेश होता. या अपघातात कुणीही वाचणार नाही असा संशय व्यक्त केला जात असतानाच एक दिलासादायक बातमी म्हणजे या विमान अपघातातनं एक प्रवासी बचावला अशी माहिती आहे. बचावलेला प्रवासी विमानाच्या 11A या सीटवर बसलेला होता. तो जिवंत सापडलेला आहे आणि त्याच्यावरती सध्या उपचार सुरू आहेत. रमेश विष्णुकुमार असं या प्रवाशाचं नाव आहे. दरम्यान ही व्यक्ती अपघातातनं कशी बचावली असेल याबाबत कॅप्टन महेश खैरनार यांनी NDTV मराठीशी बातचीत केली आहे, पाहूयात.
जण वाचलेले आहेत. साधारण कसं असतं, तुम्ही हिस्ट्री जर बघितली तर पहिले जे विमानमध्ये बचावले गेलेले आहेत काही लोक, जसं मँगलोरला पण एक झाला होता, तर विमानाचा टेलकोन हा जो भाग असतो थोडा नाजूक असतो, म्हणजे मागचा, ज्याला आपण शेपटी म्हणतो थोडक्यात. तर जेव्हा विमान इम्पॅक्ट होतं तर तो पोर्शन मला असं वाटतंय की तो पोर्शन लवकर ब्रेक होऊन काही लोक आजूबाजूला अशी फेकली गेली असावी आणि त्याच्यामुळे ते वाचले असतील. कारण कसं आहे, हा अपघात झालाय 600 फुटावर आणि 600 फुटावर जेव्हा टेक ऑफ करतो तर साधारण आम्ही 10 ते 11,000 फुटापर्यंत जे तुम्ही सीट बेल्ट म्हणजे जे केबिन तुम्हाला ब्रीफिंग करते आणि पायलट सुद्धा आम्ही पूर्ण सीट बेल्ट घातलेला असतो. तो कुठल्याही प्रवाशाला ह्या अपघातामध्ये 600 फुटावर तो चान्स नाही मिळालेला की त्याचे सीट बेल्ट त्याने काढलेले असतील. त्यामुळे ह्या अपघातामध्ये फर्म कुठला तरी विमानाचा तुकडा पडल्यानंतर त्या बाजूला जे बसलेले असेल पॅसेंजर, कदाचित ते त्यांचा जीव वाचला असेल. म्हणजे हे जे दोन तुम्ही बघताय ते त्यांची पोझिशन अशी असेल की साधारण ते मागच्या बाजूला बसलेले असतील आणि टेलिफोन कुठल्या, तुम्ही जर ते व्हिज्युअल्स बघितले तर विमानाचा I think शेवटचा जो टेलिफोन आहे तो एखाद्या बिल्डिंगवर, म्हणजे ते मेडिकल जी फॅसिलिटी होती तो आपल्याला असा दिसतोय लास्ट पॉइंट. तर त्याच्या बाजूला जे विमानाचं फ्युजलाज तुटून बाहेर पडले गेले असेल किंवा फेकले गेले असतील away from the fuel tanks, म्हणजे तुम्ही एवढा मोठा जो ब्लास्ट झालेला आहे त्यापासून ते थोडेसे पटकन पहिले तुटून before the aircraft could catch fire ते जे बाजूला गेलेले असेल त्या एरियामधून तीही लोक वाचले असावी असं माझा अंदाज.